नमस्कार, मी अनिल देविदास चांदवडकर, महाराष्ट्र ज्योतिष परिषदेचा अध्यक्ष, आपणा सर्वांना एक विशेष आवाहन करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे, आपल्या हिंदुस्थानाचे, आपल्या हिंदूंचे आराध्य दैवत. नुकताच महाराजांच्या पराक्रमाची साक्ष असणाऱ्या बारा दुर्गांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळात समावेश केला आहे. हे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांना अनोखी मानवंदना देण्यासाठी अमृत दुर्गोत्सव हा अनोखा उपक्रम राबविला जाते. या महाराजांच्या बारा दुर्गांपैकी कोणत्याही दुर्ग एका दुर्गाची प्रतिकृती आपण तयार करायची आहे, जे आपण नेहमी किल्ले तयार करतो त्या पद्धतीने, आणि अशी प्रतिकृती आपण आपल्या अंगणात असेल, सोसायटीत असेल, मैदानात असेल, अशी तयार करून त्याच्याबरोबर एक सेल्फी काढून अमृत दुर्गोत्सव या वेबसाईटवर अपलोड करायचे आहे. आणि या उपक्रमाची ग्रीनिज बुक ऑफ इंडियामध्ये सुद्धा दखल घेण्यात येणार आहे. सहभागी होणाऱ्या प्रत्येक बालकाला, तरुणाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहीचे प्रमाणपत्र मिळणार आहे. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने यात सहभागी सहभाग घेऊन या दुर्गोत्सव अमृत दुर्गोत्सव दोन हजार पंचवीसचा उपक्रम यशस्वी करूया. चला तर छत्रपती शिवरायांना मानवंदना देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवराय.